सकाळी सकाळी आम्ही पोहे खाऊन घेतले बरं का. <laughs> त्यानंतर आठवलं का आपल्याकडं थोडंसं खरबूज उरलंय, तर याचे नंबर बघा कसे लागलेले आहेत. हा बाय बाय, थांब थांब, देतो देतो देतो. ते म्हणतात पप्पा काय हे मोबाईल घेऊन बसले, मला द्यायचं काय दिले सोडून. <laughs> देतो देतो सोडून देतो, धर धर.
देणार आहे, देणार आहे. तिला ना पहिले आवडत नव्हतं बरं काही, पण दोन तीन टाइम आणलं ना आम्ही, मग आता खायला लागली.
हम्म
मग आता दम नाही निघत कापेपर्यंत, लगेच दे दे म्हणती.
प्रत्येक फळ दिलं पाहिजे उन्हाळ्यात आहे ना, जे जास्त पाणीचे जे फळ आहेत ना ते पोरांना, हा
सीझन वाईज फळं खाल्लेच पाहिजे. आणि माझी मावस सगळं खाती.
प्रत्येक सीझनला जे जे फळ येईल ना ते ते खाल्लंच पाहिजे.
तेव्हा कशी पार तिचं असं चाललंय, मला कधी देईन पप्पा. पप्पा म्हणा द्या मला, द्या
थांब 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 थांब, दे म्हणजे लगेच देऊ का तुला?
द्या म्हणा ना.
द्या द्या म्हण, द्या द्या मला.
अं, नाही तू का.
दर तुला, तुला धर, तिला घ्यायचे परत. द बा तुला, The तुला, तुला ना तुला थांब.
Thank you.
हम्म. हम्म. हा
आय्या हे बघ मला पण. अरे <laughs> नको बा, तू का तू का.
कशाला म्हणती ती, लगेच देऊन टाकी ती.
आता आता दुसरं घे मग पप्पा.
आता घेणारच नाही ती, तुला सांगितलं ना, तिला तिला दे म्हणायचं नाही, धर द्या म्हणायचं, लगेच देऊन टाकते ते. धर बाळा तुला, हा धर तुला आता.
तिने लगेच मला देऊन टाकलं.
हम्म खा आता. तिला तिला म्हणायचं, तिला म्हणायचं नाही द्या कधी. हम्म हम्म आम आम आम. <laughs> टक्कर दे ना, टक्कर दे ना, दे मला एक, एकच दे ना, एकच टक्कर दे. मी देणार नाही तुला मी फळ. टक्कर दे, टक्कर दे, टक्कर दे. अगं काल टक्कर द्यायला नाही, लय जोरात टक्कर दिली, त्याच्यामध्ये टक्कर देऊ राहिली, बाकी काही विषय नाही.
<laughs>
तिला आठवते बा, टक्कर दे कालसारखे दे. हेल्मेटला टक्कर दिली
हा का?
ते लागलं ना त्याच्यामुळं.
आता संपलं बरं का, आता माग
हम्म. आता बघा कसं मागते. मग हात कापला का काय माहिती.
कापला असेल,
ओ my God, माझ्या हाताची छालच निघाली. <laughs> काय म्हणते छाल ना, छाल म्हणते त्याला.
मला नाही माहिती का काय बाळा.
ई देऊ का?
पाणी ठेवते ना तिला, मग केस कापल्यावरती आंघोळ लगेच.
हा मायरा, हेअर कट करायचा ना तुला? हा करायचा करायचा, चला.
तिला खुळखुळा सापडला काय?
कुळकुळा दिलाय तिला हातात मी इतक्यात. बसा इथं, हा बसा, हा शांत बसा, अजिबात हालायचं नाही. हम्म माऊ कपडे काढायचे तिचे.
डन डन. हा कपडे काढा कपडे.
माऊ थांबा.
वर हात कर म्हणा, वर हात.
माऊ वर हात कर, खूप वेळा खाली ठेव, वर हात कर, हात वर कर, शाबास. काढा, शाबास. हा आरशात बघा, हा दिसतंय का? दिसतंय ना? हा सरळ बसा आता. हा थांबा. अरे आले आपल्याला फक्त कट मारायला. हे बघ थांब, हे लाव आपण. हा हे बघ, हा असं करायचं, बाकी काहीच नाही करायचं. पप्पा आहे ना? नाही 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 नाही, बंद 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 बंद. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, काहीच नाही. हे बघ कुठं काय, काहीच नाही बाळा, काहीच नाही होत, काहीच नाही. हे हे केस आहे ना, अशी केस आहे ना, धर तुला, धर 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 धर. ते बघ ते बघ ते बघ, पप्पा माझी माऊ असं नाही रडायचं, असं कुठे रडते का?
डॉगी लावून देऊ का?
हम्म डॉगी लाव, डॉगी डॉगी लाव, दे दे ग मोबाईल,
डॉगी लावून देऊ? माझ्या ह्याच्यात लावा जरा. धरा.
धर धर.
कितीदा म्हणले होते यांना मला बड्डेला केक आणायचाय, पण नाही आणला. मोठा नको, असं नको, तसं नको. आणि त्यात मी आज म्हटले होते, म्हटलं मला ना चटक मटक काहीतरी खायचंय, म्हटलं आपण जाऊ, तर नाही एकटेच गेले. मला म्हणे मायरा झोपली, म्हटलं मायरा उठल्यावरती जाऊ, नाही ना. मग आता बदला, तुम्हाला पाहिजे का मी कसा बदला घेते? बघा इकडे बघा हो.
बदला आहे बदला.
म्हटलं आपण ना आता चिवडा बनवू म्हटलं. सगळं साहित्य होतं ना घरामध्ये, म्हटलं मग चला आता चिवडा बनवायचा कार्यक्रम करू, म्हणजे मायरा पण खाईन, आपण पण खाऊ, आहे का नाही? आणि माझं चटकमटक पण खाऊन होईल.
त्यापेक्षा पाच रुपयाचे कुरकुरे आणले असते परवडलं असतं, लोडत नसतं माझ्या जीवाला.
ते पाच रुपयाचे कुरकुरे पाच मिनिटं संपले असतील. आता हा चिवडा किती दिवस खाऊ आपण?
पण हा मी करतोय ना.
मग मी म्हटलं होतं ना मला बाहेर घेऊन जा.
शनिवारी सुद्धा ही बाई सोडित नाही मला, म्हणती मी पाच सहा दिवस काम करते आणि तुम्ही माझ्यासाठी एक दिवस काम करू शकत नाही का, म्हणून मला करायला लागत.
खरं खरं कारण सांगा ना. <laughs>
खरं कारण असं आहे की मला म्हणत होती का मला चटका मटका खायचंय, तिला म्हटलं अजिबात नेणार नाही तुला, आणि एकटाच जाऊन आलो म्हणून तिने बदला घेतलाय.
आणि माझी मामा अजून झोपेले.
बाकी काही नाही.
आणि माझा फेवरेट सॅमसंगचा मोबाईल यांनी नीट करून आणलाय आज. आणि मग मला म्हणता सॅमसंग सॅमसंगचा मोबाईल नीट करून आणला बरं का, कारण माझा मोबाईलचं ना हे चार्जर चार्जिंग होत नाही माझ्या मोबाईलला आता, त्याच्यामुळे मग तो त्यांनी नीट करून आणलाय. आणि याचं इथं सॉकेटच भेटत नाही, याचं इथं सॉकेटच भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांनी तो नीट करून आणला. मी म्हटलं मला नको आहे तो सॅमसंग, मला म्हणताय मी मायराला देतो. म्हटलं वा रे वा, एवढ्या लवकर मायराला मोबाईल है ना.
ती पाहतही नाही मोबाईल.
हा नाही ती पाहत नाही म्हणायला असा मोबाईल, पण काय नाही आता मला व्हिडिओ काढायला झाला मोबाईल, कारण मला लय आवडतो तो सॅमसंगचा मोबाईल. बंद पडला होता तेव्हापासून मला आठवण येत होती त्याची. छान येतो आता, मी त्याच्यात मी त्याच्यात आता व्हिडिओ काढत जाईल. आता यांचा मोबाईल मागायची गरज नाही मला, माझे मीच व्हिडिओ काढत जाईन आता. नाही तर मग हे दिवसभर कामाला जातात, संध्याकाळी घरी येणार, संध्याकाळी पण आल्यावर मीटिंग असते यांना.
हम्म प्रॉब्लेम तो आहे खरा.
हा संध्याकाळी पण मीटिंग असती. आता उगाच आजारी होते एवढा दिवस, त्याच्यामुळं दोन वाजता जात होते आणि पाच सहा वाजता निघून येत होते, पण सकाळी पण तरी पण मीटिंग त्यांना अटेंड करायलाच लागत होती. बघू आता, आता चिवडा झाला का मग तुम्हाला भेटतो. आज शनिवार आहे ना, तर ऊन खूप आहे बाहेर, त्याच्यामुळे फिरायला जायचं अजिबात प्लॅन नाही आहे. त्यात तब्येत पण ठीक नाही, त्याच्यामुळे अजिबात जायचं नाही आहे. त्याच्यामुळे घरातच कार्यक्रम चाललेत आमचे काही ना काही. आहे का नाही हो?
तर तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी व्हा, मस्तपैकी आमचा चिवडा खायला या, कसा होतोय सांगा आम्हाला.
हां
आणि असंच आमच्या व्हिडिओला सपोर्ट करीत राहा. तुमचा सपोर्ट हा अमूल्य आहे.
हा मला समजलं, म्हणजे ना खूप दिवस झाले बघितलंच नव्हतं. तुम्ही त्या व्हिडिओला बसत्याच्या व्हिडिओला किती व्ह्यू झालेत बापरे. म्हणजे तेव्हा ना खरंच जमलं नाही आम्हाला, कारण सगळे मोठे मोठे माणसं होते, व्हिडिओ काढायला असं काढू वाटत होता, पण कसं ना आता सवय नाही एवढी. जेव्हा खरंच तुम्ही जर सपोर्ट केला आणि जर थोडंफार आम्ही फेमस झालं तर मग आम्हाला कुठंच व्हिडिओ काढायला काहीच वाटणार नाही. पण आता तेवढी नाही आहे ना, मग त्याच्यामुळे ते जमलं नाही. पण जेवढे छोटे छोटे शॉर्ट्स घेतलेत काही आम्ही तेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलाय. पण लग्नाचा, हळदीचा, शेवंतीचा हे जे जे काही कार्यक्रम असते ना ते तुम्हाला आम्ही डिटेलमध्ये दाखवू शंभर आणि एक टक्का.
हम्म खरंच.
फक्त तुम्ही सगळे प्लीज प्रे करा की यांची तब्येत चांगली असू दे बाबा. या बर्थडेला तर एकच विश मागितली मी, फक्त खडे पडू दे, बाकी आम्ही दोघं सगळं हँडल करतो.
हा
देवावरती एकच गोष्ट आहे की फक्त खडे पाडा आमचे, आम्ही सगळं बाकीचं ऍडजस्ट करतो.
हम्म. बरोबर.
या बघा आमचा छोटा डॉन उठलाय, है ना डॉन? उठला ना तू? मी ना मगाशी व्हिडिओ काढायचंच राहिलं, मगाशी काढायला लागत होता व्हिडिओ मी दुकानामध्ये. मी कढीपत्ता आणायला गेले होते, इथं विकत कढीपत्ता देत आहे, पण आमच्या बिल्डिंगचं खालचं दुकान बंद होता, म्हणजे काल पण बंद होतं, गेले असते कुठेतरी गावाला, है ना, कुठेतरी गावाला गेले.
हम्म
मग मी पुढच्या दुकानात गेले, तिथला कढीपत्ता संपला होता. मग ते कढीपत्ता सापडताय सापडताय सापडताय, मग तिथं जेवढा त्या जागेवरती पडलेला होता ना, म्हणजे एक दोन काड्या होत्या तेवढ्या घेऊन आले मी कढीपत्त्याच्या.
माझा चिवडा झालाय बघ फायनल रेडी. बघ माझा चिवडा झालाय फायनल रेडी.
ओ दाखवा दाखवा,
हे बघ.
थोडा कढीपत्ता कमी पडला ना हो.
नाही पण काही नाही, ओके.
ओके आहे की नाही?
आता लय गरम झाला, आता पंखा चालू कर पाहिला.
गॅस बंद केला, आता पंखा चालू करते.
गॅस बंद केला आता. हा ना, एक तर काय होतं, वन रूम असला का पंखा चालू केला का गॅस चालत नाही. हे, हा लय मोठा झंझट आहे.
<laughs>
एक तर उन्हाळ्याचे दिवस, एवढं ऊन पडलंय, अजून तर एप्रिल मे यायचं आहे.
काय काय लय ऊन आहे बाहेर लय.
मगाशी मी गेलतो, लय कसं तरी वाटलं मला.
हम्म, चला मी ना दार उघडते. या माऊ, ही माऊ उठा ना ना झोपेतून उठली तशी मांडीवर बसली.
माऊ दो म्हणजे बाळा. हम्म.
अरे घेत होत ते दे. अरे आई दे पप्पा, खा बाला खा, लुटून दिल तिने.
हम्म. एवढं भारी टेस्टी झालाय ना, आजपर्यंत तो खायलाच नसेल असं.
खरं का? खरं?
लिहून देतो शंभर रुपये, नाही तर बक्षीस देईन तुला.
हा.
तू फक्त एकदा जरी खोटं जरी म्हटली चांगला नाही झाला तरी शंभर रुपये बक्षीस. काय हिला मारले थोडंसं मी, ती तिच्या मम्मीला अभ्यास करून देत नाही म्हणून तिला मी मारलं, तर तिने बघा काय वही बी फाडून टाकली. तिला राग आलाय ना माऊ, राग आला ना तुला आता? कॅमेरा चालू गप्प बसत बरं का.
तेव्हा ती कशी पहाडी ती रप रप मग अशी अशी टराटर पाडत होती आणि अशी रागाने पाहत होती, अशी रागाने पप्पा क.
हा आणि तू काय बोल राहिली? हिचा उद्या पेपर नाही, आज अभ्यास करून राहिली. आज अभ्यास घेऊन राहिले मी. करा अभ्यासावर. काय करावं मंडळी, यांना पेपरचं गांभीर्यच नाही.
मी करत होते अभ्यास, हे आजारी पडले होते म्हणून सगळं
दिलं माझ्या डोकलून दिलं.
ढकलून नाही देते, सांगते सिच्युएशन.
मग अभ्यासाला काय झालं?
काय माणूस आहे रे.
काय करावं तुम्ही कमेंट मध्ये.
जाऊ द्या, मला बेस्ट ऑफ लक करा. उद्या माझा पेपर आहे आणि मेन माझा पेपर जरी थांब माझा जरी पेपर असला ना तर मेन परीक्षा यांची, कारण उद्या दिवसभर मायरा यांच्याकडे राहणार आहे.
हा हा स्पेशल व्लॉग आहे उद्या, मायरा आणि मायराचे पप्पा.
<laughs>
हा मायरा आणि मायराचे पप्पा दोघंच आम्ही दिवसभर.
ये मग बघू काय करते,
हा मी व्हिडिओ नक्की काढीन शंभर टक्के कोणत्या परिस्थितीत, पण आम्ही दोघंच काय काय दिवसभर करणार ना, कुठे कुठे जाणार, काय काय खाणार, <laughs> काय रडणार नाही, काय काय खाणार आम्ही दोघंच, मम्मीला नाही.
रडती का काय काय करते बघू आपण.
<laughs> आ आणि गाडीवर येणार फक्त. हा आम्ही एवढंच करणार आता. तुम्ही फक्त उद्या पाहत राहा व्हिडिओ.
ते म्हणते मला की मी पाचशेचं पेट्रोल टाकून देतो. म्हटलं एवढा काय आला? ते म्हणते तू पेपरला गेला हिंडायला.
हिंडायला. हा पापा इथं आहे ना, पापा आणि मी दोघंच.
बाबा म्हणते
हा आम्ही दोघंच फिरणार आहे उद्या. आम्हा आमच्या बरोबर तुम्ही या म्हणा फिरायला.
या म्हणा या.
तू अभ्यास कर, कर अभ्यास. पाहिलं ना तर बघा ना कसं आवरले, नाहीतर पॅन्ट घालून देत नाही, कपडे घालून देत नाही. हा यायचं तुला, यायचं ना? थांब ना मग, बॅग घेऊन दे, बॅग घेऊन थांब. हम्म. घेते बॅग, चल मग, चल चल चल. हेल्मेट घेऊन जाऊ का? नको.
नका
टोपी दे, टोपी माझ्या बॅगेतून टोपी घालून जाऊ.
माऊची टोपी राहिली,
माऊची टोपी, माई टोपी दे.
टोपी घालून जा. हा टोपी हारू नको. हा जा टोपी घालून जा. तुमची टोपी बॅगमध्ये, रबर लावा कानात.
ऊन खूप पडले ना, म्हणजे सहा वाजले आणि ऊन पण किती चमकू राहिले.
हम्म हाय टोपी. आत्ताच आम्ही चाललेलो आहे, आपण मोबाईल रिपेअर करून घरी चाललो. घरी चाललो ना, त्या काकांना बाय बाय केलं मस्त हिने. हा बाय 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 कर बरं, बाय. आता आम्ही पण चाललेलो आहे, बाय बाय, आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर. त्याला कसं चिटकलंय का? पाठवशील का आता माझ्याबरोबर परत?
ना
हा ना,
मला करमतच नव्हतं.
करमतच नव्हतं ना. दोन तास आम्ही होतो सोबत, दोन तास, दोन तास माझे मायरा आणि मी गेलतो फिरायला. हाय ना बाला?
घरात असल्यास बरं वाटतंय, घरात नसल्या पार करमत नाही मला.
हम्म, बोल बोल, अजून मनोगत व्यक्त कर. कशी आम्हाला कटाळते ना घरात असल्यावर, आम्हाला घरात असल्या आम्हाला भांडते ना.
नाही. हा
हा
ही बघ कशी बघते माझ्याकडे वरती मोबाईल कडे.
हा.
कुठे गेलता तू? कुठं कुठे हिंडला रे? हा मला सोडून गेला होता. आणि पार्सल आलंय वाटतं तुम्ही.
हा पार्सल आणले आता. हे बघ दाखव तुला. मग इकडे मम्मीला दाखवू काय काय कामं केली इकडे.
आणि त्रास दिला हिने तिथं, मग कुठं बसली ती?
नाही ओमकारही भेटला होता, लय गप्पा आणल्या आम्ही.
आ आ
हे बघ वायर टाकली शंभर रुपयाची आणि ते तीनशे रुपयाची टाकले, म्हणजे चारशे रुपये झाले ते.
हम्म बापरे,
हा आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं काम केलं मी, याच्यापेक्षाही महत्वाचं काम.
वा.
मम्मीचा फोन आला बाई इतक्यात, बरं झालं.
Okay okay,
hello, हे बघ महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं काम हे आधार कार्डचे झेरॉक्स आणि तुझं हे hall ticket.
हा Okay, thank you.
आ काय आम्ही गेलो फिरायला, इतक्यात आलो पार, एक मिनिट झाला नाही.
कधी ओपन करायचंय? कधीची वाट?
अय्यो कुठं पाडलं माझं, काय सांगते.
कुर्ता आहे, वाव. हा कधी, हा माहित होता मला. हा कुर्ता तुम्ही घेतला होता तरी पण मी तो ग्रेवाला घेतला ना.
हा मी हा म्हणजे ऑलरेडी काय झालं माहिती आहे का मित्रांनो, मी कुर्ता घेतला होता, पण हिने काय केलं माहिती आहे का, त्या बड्डेसाठी परत कुर्ता घेतला. हिला माहितीच नव्हतं मी हा घेईल कुर्ता.
चल जान दे.
पण जाऊ दे, बड्डे गिफ्ट ते बड्डे गिफ्ट असते, काय विषय नाही एवढा.
हा तुला खोलायचंय का?
खोल खोल,
तरी म्हटलं कशा खाली बसले, बसा खाली चला.
सुरी घे ना, सुरीशिवाय कसं कापते.
इथं कुठेतरी मी मारला ना टोचा.
<laughs> तिने टोचा मारलाय म्हणते, टोचा.
वाव, कलर तर छान आहे ग, शेड मस्त आहे.
कलर घेतलाय ग्रीन म्हटलं नवीन जरा ऑड कलर घ्यायची, तेच तेच काय घ्यायची.
आहे तुमच्या याला तर पॅन्टच नाहीये रे,
पॅन्ट घेतलीच नाही मी, पॅन्ट काल घ्यायची बरोबर ना. आता चार पाच चार पाच कुर्ते झाले, प्रत्येकाला पॅन्ट सेपरेट कोणी सांगितली, एकच चांगली.
तुमच्या याला पॅन्टच नाही.
छान आहे का माऊ?
माऊ छान आहे.
अरे, माझ्या माऊलाच नाही का पप्पाला दोन दोन देश झाले.
वाव, टेक्चर बी छान आहे.
वाव, छान आहे, शाईन मारते.
दाखव. छान आहे, छान आहे. लाईटीला काय झालं काय माहिती, झटपट करू राहिले, डोळे बी दुखायला लागले.
मीडियम आहे. पण तो तर लार्ज घेतला होता मी. हा येईल का तुम्हाला?
अगं प्रत्येक कंपनीची वेगवेगळी साईज राहते है ना बाळा. हां उघड बरं बघ गुंट्याचं
थांबा, हे राहू दे माझ्या साडीला लावायला मी.
बघा. पाहिलं ना मंडळी, पा हे माझ्या साडीला लावायला घे, तुझ्या साडीला लावायला नाही तर केसाला लावा.
नाहीतर नाहीतर असं केसांना लावायला.
माझ्या बाळा बघ काय करते. बाळा घाल घाल. हा माझे लाग लाग लाग. ओ वो वो वो
क्वीन. सगळ्यांनी आम्ही दोघींनी वाटून घेतले.
घालून दाखवतो मी, जर घालून दाखवतो. आज आता आमचं जेवणाची वेळ झालेली आहे. मस्तपैकी वरण भात करायला होते मॅडमला. आणि हे आज आमचा चिवडा आणि आम्ही सगळे बसतोय मस्तपैकी. पाणी दिलं का मा पाणी दिलं माझ्या मायराला मस्तपैकी. आता जेवण करतो. आणि हे बाई हे रागाचं पॉवर हाऊस.
बास का किलो काय मी काय केलं रागाच पावर हाऊस.
हा बाळा हम्म दे अजून देतो थांब. हम्म घे,
एवढा सगळा पिशवीत घेतला, त्या डब्यात घ्या ना.
घेतो घेतो जरा डब्यात घे मग, तेवढं फेकू दे. आता आम्ही जेवण करतो आणि पुन्हा एकदा तुमच्यासोबत भेटतो. हे बघा मायराचा आणि माझा खेळ चालू आहे. द्या बॉल, द्या द्या द्या. Thank you. जा जा बॉल आणाय, जा जा जा. चल फास्ट फास्ट फास्ट, अजून जोरात.
आज घेऊन येतील पण तिकडून फेकीत नाही.
चल चल चला
दमून जाणार आहे ती आज.
चला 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 चला. फेका फेका.
Once more.
आ फेकून दिला. हा द्या इकडं, द्या इकडं पाणी तिकडं.
तिकडं पाणी.
जा जा जा, बॉल गेला, जा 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 जा, पळत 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 बाई.
अरे अरे हळू.
<laughs> चल चल माऊ.
तर त्याला पण खूप पळायला पाहिजे.
नाही माम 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 माम.
आई
चला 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 चला, द्या द्या द्या. आता असंच आम्ही खेळतो आणि झोपून घेतो दमून. हा हा द्या द्या परत का. जा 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 जा. असंच खेळायचं.
आणि मग अशी तिला घरात कोंडलं होतं तर लय ओरडली माझ्यावर.
आणि हा हिच्यावले ओरडली म्हणे मला का कोणलं घरात. असंच खेळ चालू राहतो आमचा आता निवांत. आता ती आली का माऊ? चल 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 चल.
अरे खुडखुड दमलं.
हम्म तुम्ही बॉल तिकडे जाणार आधीच पळाली. धर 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 धर. <laughs> तिला बरोबर माहित तिकडे बॉल जाणार.
<laughs>
किती हुशार आहे ना.
चला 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 चला,
ती बॉल घेऊन त्याला घाबरत.
आणा आणा आणा. आयो आयो धडकलं. चल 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 चल, कमान कमान.
बाजरे
हा शाबास, बास आता दमलो मी, दमलो बाबा. हा जा घरात वा, घरात जावा, घरात जा, जा घरात वा, दमलो वा.
घरात घरात माऊ घरात चला चला घरात नाही यायचं तुला?
पप्पा दमले बाळा, पप्पा दमले, दमले पप्पा दमले. अरे च्या मायला गेलं परत.
आता बॉल घेऊन पळायला.
काय मला सांगा बरं का, म्हणजे ना काय झालं माहिती आहे का, थांबा असून घेऊन दे.
चला
आम्ही मँगो घेतला, पण ॲक्च्युली ना त्याला म्हटलं मँगोचा ना, म्हणजे तो काय म्हटलं त्याच्याकडे फ्लेवर नव्हता मँगोचा.
जा पप्पांकडे.
अयो पडलं होतं, पडलं होतं बाळा, तो मँगोचा फ्लेवर नव्हता. त्याला म्हटलं भाऊ फ्लेवर नको टाकू, ओरिजिनल मँगो टाक. मध्ये आणि ओरिजिनल मँगो टाकले, पण ते काही लाल नव्हते, सफेद सफेद मँगो ज्यूस झाला. ए माय बाळाचं तिकडे आहे का? ती पण कशी गप्पा गप्पी ती. हे पाय इकडं खोललंय नाही बाळा. तू इकडं हे घेऊन ये बाई, तुझी काडी घेऊन ये जा, तुझी नळी घेऊन ये जा, तुझी नळी आण, नळी आण जा, मग जा मला नळी आण, जा मला नळी आण जा. त्या बा गेला ते माय.
याच्यात टाकून प्यायला आता बाय.
हा त्याच्यात टाकायला गेली वा. बरं प्या तुम्ही तसंच, मला बिना नळीचं चालत. माय नळी घेऊन गेली प्यायला. आता आम्ही मस्त हा ज्यूस ताव मारतो आणि पुन्हा एकदा तुमच्यासोबत भेटतो.